नमस्कार. आज आपण मांडवगण फराटा येथे काल जी दिवसाढवळ्या गळ्यातील वृद्ध जे वयस्कर व्यक्ती असतात यांच्या गळ्यातील जे सोनेरी डाग असतात, ह्या सोन्याच्या डागाचे काल हिसकून पलायन करण्यात आलं. ते आरोपी फरारी होण्यास यशस्वी झाले. तो घडलेला प्रकार आपण काकीजींच्याकडून माहिती घेणार आहोत. काकीजींवर आलेला कालचा प्रसंग हा अतिशय वाईट होता आणि त्यामधून आज या वयामध्ये त्यांचं वय पाहता एखादी गंभीर घटना घडली नाही हे अतिशय महत्त्वाचे आहे. काकीजींना जो काल अनुभव आला तो आपण ऐकूया. कालचा किती वाजता टाईम होता काकीजी?
2 वाजता मी औषधं घेऊन आले रवींद्र फराटेच्या मेडिकलमधनं. आणि आल्यानंतर गेटजवळ आले. गेट उघडणार होते, पण गेटची दोरी निसटली होती म्हणून मी ती दोरी बांधायला लागले. तोपर्यंत एक जण मागून आला. मला गाडीचा भास पण झाला. पण मला वाटतं चालला असेल कोणत्या रस्त्याने आणि तो पटकेने खाली उतरला आणि माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढलं. ओढल्याबरोबर मी ओरडले. बरेच लोक पळाले त्याच्या पाठीमागं, पण ती लोक पळून गेले.
काकीजी, तरी ते अंदाजे कितीचं असेल?
काय?
आपण जे खरेदी केलेलं किंमत?
माझं जे केलंय ना, त्यापैकी 2 तोळे सापडलं.
अच्छा.
एकच तोळा गेलं माझं.
एक तोळा गेला.
अंदाजे त्या काळची किंमत 65,000 रुपये असेल. आजचे तर काय भाव माहिती
आज भरपूर आहे. हां हां एक तोळा म्हणजे आज भरपूर जवळजवळ लाखाच्या आसपास आहे म्हणजे.
हा, एक सव्वा
हां, तरी बाकीचं काय म्हणजे तुम्हाला त्यांनी काय असं हे नाही ना केलेलं? फक्त
नाही, काहीच नाही केलं त्यांनी. मला चेहरा पण नाही. मी त्यांच्याकडे पाठ वळूसपर्यंत तो गाडीवर बसला पण.
बरं, त्यांनी पेहराव कसा होता म्हणजे
नाही, मला फक्त त्याची पाठण दिसली आणि निळा शर्ट होता, जर्किंग होतं, ते पण नाही मला सांगता येत.
चेहरे झाकलेले होते का उघडे होते असे काय?
आता CCTV मध्ये दिसतंय की त्यांनी मास्क बांधले होते.
बरं बरं.
मला त्यांचे चेहरे पाहायला मिळालेच नाही.
काळजी घ्या. सध्या वयस्कर लोकांना हे लोक टार्गेट करत असतात. वयस्कर लोकांच्यावरती अशा लोकांची नजर असते. इथून पुढील काळामध्ये आपण आपली काळजी घ्या. जीवन खूप सुंदर आहे. शेवटी हे लोक कोणी घरी आहे की नाही याची खात्री करत असतात. सर्व माहिती पूर्णपणे काढल्याशिवाय अशा घटना घडत नाहीत आणि याला सर्वस्वी जबाबदार आज परप्रांतीय जे लोक मांडवगण फराटामध्ये सर्वात जास्त आलेले आहेत हे एकमेव कारण असू शकते, अशी चर्चाही नागरिकांमध्ये अनेक घटना ह्या घडत आहेत या माध्यमातून होत आहे. तरी परप्रांतीय यांना ज्या खोल्या भाड्याने मिळतात त्या खोली भाडे मालक आणि जे खोली भाड्याने घेणारे हे कोणत्याही प्रकारची माहिती प्रशासनाला न देण्याचं कारण हे परप्रांतीय अशा घटना करून पलायन होण्यामध्ये यशस्वी होतात. परप्रांतीय हे काय करतात, त्यांचे नातेवाईक तिकडून बोलवतात आणि पुढील सोन्याच्या अशा घटना घडल्यानंतर तपास करत असताना संबंधित राज्यामध्ये ते सोनं वितळवून पुन्हा उपयोगात आणण्यात येऊ शकतं. आणि अशा काही घटनांचा तपास हा यशस्वी होतोच असे नाही, त्याला भरपूर काही अडचणी येत असतात. त्यामुळे आपण आपल्या भागातील परप्रांतीय यांना जर आपण व्यवस्थितपणे खोल्या नियमानुसार दिल्या तर अशा घटना ह्या टाळता येऊ शकतात. हे तितकेच महत्त्वाचे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूज, महाराष्ट्र धाडससाठी औदुंबर फटाले.